नमस्कार शेतकरी म्हणून शेतकरी अत्यंत दुर्दैवी एक घटना आहे एका शेतकऱ्याची. शेतकऱ्याने आता लेटेस्टमध्येच कर्जाच्या ओझ्यामुळे किंवा कर्जाच्या बोजामुळे आपलं स्वतःचं जीवनलीला तिथे संपवून टाकलेले आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये चार ते पाच व्यक्ती, त्याचं स्वतःचं कुटुंब आहे, चार ते पाच जणांचं, चार ते पाच मेंबर त्याच्यामध्ये आहे आणि ज्यादा तर कर्ज नव्हतं. एकंदरीत विचार केला तर राज्यामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये भ्रष्टाचारी नेत्यांची संख्या कमी नाही. कोणावर सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा आहे तर कोणी चार ते पाच वर्ष कारागृहात राहिलेलं आहे. कशामुळे? करप्शन चार्जेसमुळे. आणि अद्याप देखील त्यांच्यावरती आरोप आहे, तरी देखील ते खुलेआम तिथे फिरू लागले. हीच एक दुर्दैवी घटना आपल्या महाराष्ट्राची आहे आता सध्याची स्थितीला. नेमकं आत्महत्या कशामुळे केली, स्वतःचं जीवन त्याने का संपवलं, थोडक्यात तुम्हाला त्याच्या संबंधीची माहिती मी सांगणार आहे. काय माहीत हा व्हिडिओ यूट्यूबवरती राहील की नाही, कारण की यूट्यूब असले व्हिडिओ यूट्यूबवरती ठेवत नाही, शक्यतो डिलीट करते किंवा त्याला कम्युनिटी गाईडलाईनच्या अगेन्स्ट देखील त्याला संबोधितलं जातं, तरी देखील तुम्हाला थोडक्यात अपडेट्समध्ये याचे सांगणार आहे. मित्रांनो, त्या शेतकऱ्याच्या एकंदरीत विचार केला तर चार कुटुंब आहे, म्हणजे सॉरी चार मेंबर्स आहे. स्वतः तो शेतकरी, त्याची पत्नी आणि त्याचे दोन मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा. मित्रांनो, मुलगीचा विचार केला तर मुलगी मुलगी आता नेमकंच तिला ट्वेल्थला बारावीला ॲडमिशन तिथे घ्यायचं आहे आणि मुलाला दहावीला तिथे ॲडमिशन घ्यायचं आहे. चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं दोन्ही पण मुलांचं स्वप्न आहे, कारण की दोन्ही पण अभ्यासामध्ये एकदम उत्तीर्ण आहेत, चांगल्या प्रकारे हुशार देखील आहे. मुलीचं म्हणणं आहे की चांगल्या कॉलेजला, कारण की चांगल्या कॉलेजला ॲडमिशन घेतलं तर पुढील चांगले शिक्षण होईल आणि मुलाचं देखील म्हणणं चांगल्या शाळेमध्ये आपल्याला दहावीला ॲडमिशन घ्यायचं आहे. आणि विचार केला तर शेतकऱ्यावरती तीन दोन ते तीन लाख रुपयाचं कर्ज आहे. शेतकऱ्याला एक आशा होती की सरकार आता तरी जे की आता दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये देखील कर्जदारी म्हणजेच की दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये तरी कर्ज त्याचं माफ करेल, कारण की त्याच्या सातबाऱ्यावरती ऑलरेडी खूप जास्त बोजा असल्यामुळे शेतकऱ्या त्याला कोणताही शावकार वगैरे असं म्हणजे त्याच्या गावातून सांगण्यात येऊ लागलं की त्याला कोणीही तिथे कर्ज देऊ नाही लागले किंवा त्याला काही पैसे तिथे उधार देखील देऊ नाही लागले, कारण की ऑलरेडी त्याच्यावरती बँकेचा खूप मोठा तिथे बोजा आहे. परंतु आत्महत्या करण्याचं नेमकं कारण काय, कशामुळे त्याने स्वतःचा जीव तिथे गमावलेला आहे, थोडक्यात त्याचं रिझन मी तुम्हाला सांगतो. आपण सर्वांना माहिती आहे का राज्यामध्ये कर्जमाफीच्या ज्या विषयावरती खूप मोठा गोंधळ इथे उडालेला आहे. गेल्या मागच्या मार्च महिन्यामध्ये कर्जमाफी संदर्भात अनेक काही रिपोर्ट समोर आले, त्यातल्या त्यात मार्च महिन्यामध्ये अर्थसंकल्प देखील राज्याचा सादर करण्यात आले आणि शेतकऱ्यांना एक इच्छा आकांक्षा होती की नक्कीच युती सरकार दिलेला शब्द किंवा दिलेला जो धर्म आहे आपला तो नक्कीच तिथे पाळेल, शब्द नक्कीच तिथे पाळेल आणि जो शब्द त्यांनी दिला होता सरसकट कर्जमाफीचा नक्कीच तो पूर्ण देखील तिथे करेल. परंतु असलं काही तिथे झालं नाही. उलट जे की राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्याच विधानामुळे त्या शेतकऱ्याने स्वतःचं जीवन संपवलं. नेमकं काय माहिती ते देखील तुम्हाला संपूर्ण सांगणार आहे. आपण सर्वांना माहिती आहे की अजित पवारने काही विधान आहे जे की मागील काळामध्ये केलं होतं, कर्जमाफी विसरा आणि आता नाही पुढच्या वर्षी नाही बलकी पुढील दोन वर्ष तरी कर्जमाफी शेतकऱ्यांनी विसरा आणि पूर्ण बँकांना कर्ज नील करा, बँकांना कर्ज भरा, नसता तुम्हाला घरी येऊन तुमच्या नोटीस देखील देण्यात येईल आणि तुमचे जे की कर्जाच्या वसुली पाहिजे तुमच्या घरील जेवढे पण तुमचे सा-, साहित्य आहे ते देखील घेऊन जाण्यात येईल असं त्यांनी तिथे विधान केलेलं होतं, असा आदेश त्यांनी शेतकऱ्यांना तिथे दिलेला होता. तर यालाच कंटाळून आणि याच शब्दाला जे आहे की घाबरून किंवा त्यालाच मनावरती घेऊन त्या शेतकऱ्याने थेट आपली जीवनलीला तिथे संपवलेली. त्याने काय म्हणतात त्या गळफास घेऊन तिथं जीवनलीला तिथे संपवलेले. मित्रांनो, ज्यादा काही याच्या संदर्भात मी बोलणार नाही, कारण की यूट्यूब गाईडलाईनच्या अगेन्स्ट असले काही वर्ड्स असतात, त्यामुळे याच्यामध्ये ते मी यूज करणार नाही. तरी देखील तुम्हाला सांगू शकतो की या सरकारचा इथं तर खरं तर जाहीर निषेध व्हायलाच पाहिजेत, कारण की असली एक शेतकऱ्यांनी आता ही माहिती आपल्याला माहीत झाली म्हणून असले बरेच काही आत्महत्या देखील मागील काही काळात होऊ गेल्या असतील किंवा होऊ देखील शकतात. तर माझं एकच सर्वांना एक विनम्र अभि-, निवेदन आहे की असलं कोणतंही टोकाचं पाऊल उचलण्या अगोदर आपल्या नक्कीच आपल्या परिवाराचा तिथे विचार करा मित्रांनो, कारण की हे जीवन खूप अनमोल आहे, कारण की हे एकदा गेलं तर परत येत नाही. आता त्या, त्या घरच्यांचं काय परिस्थिती असेल, त्याच्या याची काय गरज, राहायला चांगलं घर नाही. सर्वांचं स्वप्न होतं की नक्कीच आपण एक चांगलं घर बनवू, सर्वांचं असं की बरेच स्वप्न, छोटे छोटे स्वप्न सर्वांचेच असतात मित्रांनो. तर हेच एक माहिती होती. तर नक्कीच या सरकारचा जाहीर निषेध तिथे व्यक्त व्हायलाच पाहिजेत. मित्रांनो, व्हिडिओमध्ये माहिती तर काही इन्फॉर्मेटिव्ह नव्हती, तरी देखील आवडली असेल तर लाईक करा आणि पुढील पण महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच सबस्क्राईब करा. आणि या सरकारचा जाहीर निषेध आपण इथे व्यक्त करतो आणि येत्या काळात संपूर्ण काही माहिती या टॉपिकवरती आपण या डबल एका व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर नक्कीच व्हिडिओला सॉरी मित्रांनो, चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.